सोलापूर शहरातील नुकत्याच पार पडलेल्या माता रमाई जयंती मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या, विशेषतः लावल्याप्रकरणी शहरातील चोवीस मंडळांच्या अध्यक्षांसह डीजे चालक, वाहन मालक अशा एकूण सहासष्ट जणांवर फौजदार चावडी पोलिसांनी कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यातील अठरा जणांना नोटीस दिली असून सोलापूरच्या इतिहासात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई झाली आहे. जनतेचा क्षोभ आणि त्यामुळे निर्माण होणारे दुष्परिणाम पाहता मर्यादित आवाजात मिरवणुका काढून जल्लोष करावा, असे आवाहन मंगळवारच्या शांतता कमिटीमध्ये पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे. जो आवाजाची मर्यादा ओलांडेल त्यांच्यावर कारवाई अटळ असेल. याला सूचना, विनंती, आदेश काय तो समजून घ्यावा, असे परखड मतही त्यांनी व्यक्त केलेले आहे. या प्रकरणी पोलिसांनी मंडळाच्या अध्यक्षांसह बहात्तर जणांविरुद्ध भादवी एकशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंदलाय.